मुंबई उपनगरातील बोरिवली पश्चिम गोराई येथे असलेले रुआ हॉटेल सहा महिन्यांपूर्वी सुरू झाले आहे. रुआ हॉटेल मालकाने बृहमुंबई महानगरपालिका तसेच आरोग्य विभागाकडून कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सगळे नियम ढाब्यावरती बसवून सरळ उघडपणे हॉटेल चालू केले आणि हे हॉटेल सुरू केल्यानंतर सहा महिन्यातच एकदाही आरोग्य विभागाचे त्यावर लक्ष जात नाही हे नवलच. याशिवाय महाराष्ट्र शासनाकडून हुक्कावर बंदी असताना देखील या रुआ हॉटेलमध्ये सर्रासपणे हुक्के देखील देण्यात येतो आणि त्यावर पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. बृहमुंबई महानगरपालिकेचे तसेच आरोग्य खात्यांकडून कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता रुआ हॉटेलमध्ये देण्यात येणारे जेवण कशा प्रकारचे असेल हे विचार न केलेलाच बरा. भविष्यात रुआ हॉटेलमधील जेवणामुळे नागरिकांना विषबाधा झाल्यास याला संपूर्ण जबाबदार कोण असणार आहे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. सहा महिन्यांपूर्वी सुरू झालेला रुआ हॉटेल अजून कोणकोणत्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादामुळे सुरू आहे हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. पण आता तरी अशा बिना परवाना चालविण्यात येणाऱ्या व लोकांची जीवाशी खेळणाऱ्या रुआ हॉटेलवर बृहमुंबई महानगरपालिकेकडून काय कारवाई करण्यात येते हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.